नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. माझ्या संस्थेला अनेक पुरुषांची तक्रारी येत असतात की काही म- विकृत मानसिकतेच्या महिला की पुरुषांना ब्लॅकमेल करतात, हनी ट्रॅपिंग करतात, तसेच खोटे विनयभंग, बलात्कार दाखल करतात, तसेच त्यांना धमक्या देत असतात. तसेच नवरा बायको असतील तर ती महिला पुरुषाला मानसिक, शारीरिक, आर्थिक त्रास देत असते. अशा अनुषंगाने मी गेल्या वर्षी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तत्कालीन होते तेव्हा मी त्यांना पत्र दिलं होतं की असे पीडित पुरुषांसाठी पुरुष आयोग स्थापन करावं. जसं महिलांसाठी महिला आयोग आहे तसं पुरुषांसाठीही पुरुष आयोग स्थापन करावं आणि जसं पुरुष महिला महिलांना न्याय व हक्क मिळवण्यासाठी आधार मिळतो तसं पुरुषांनाही आधार मिळेल पुरुष आयोग स्थापन झाल्यावर. आता सध्याची परिस्थितीमध्ये अनेकच वाढलेली आहेत अशी विकृती, त्यामुळे साताऱ्याचे कलेक्टर साहेब यांनाही पत्र दिलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक व साता व जिल्हाधिकारी त्या त्या डिपार्टमेंटचे आणि त्या त्या डिपार्टमेंटचे विभागातील सर्वांना पत्र पाठवून दिलेलं आहे, मेलद्वारे आणि पोस्टाद्वारेही पाठवून दिलेलं आहे. तर लवकरात लवकर पुरुष आयोग स्थापन करावं आणि पुरुषांना न्याय हक्क मिळण्यासाठी आधार मिळावा. धन्यवाद.